टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
त्यांना मी नमस्कार म्हणतो, तुम्ही नमस्कार म्हणताय.
हॅलो दादा. हॅलो दादा.
हा, त्यामध्ये कन्फ्यूज झालो, माझा दुसरा फोन चालू झाला होता. मी त्यांना बोलतोय तर तुम्हाला बोलतोय तसं वाटलं तुम्हाला.
हो का दादा? ठीक आहे, ठीक आहे, सॉरी.
हां बरोबर. नाव काय तुमचं?
माझं नाव आहे ना दादा पद्मा भिडे.
पद्मा बिडे. कुठून बोलताय ताई तुम्ही?
मग मी छत्रपती संभाजीनगरवरून बोलते, पण मी आत्ता सध्या आईकडे आलेली आहे गावी, वाशिम जिल्ह्यामध्ये.
बर बर, बोला काय विषय?
सर, मी दोन म्हणजे स्टार्टिंगपासून सांगू का? ते ऐकलंच नाही का तुम्ही बॅक बोललेली?
नाही नाही, माझा दुसरा फोन चालू होता, बोला.
हां, मी 2015ला बाहेर शिकायला होते छत्रपती संभाजीनगरला.
बर, काय शिक्षण?
माझं BA चालू होतं सर तेव्हा आणि पोलीस भरतीची तयारी चालू होती.
ओके.
असं करून 2015मध्ये माझी एका मुलाशी ओळख झाली.
बर.
आम्ही 2016मध्ये लग्न केलं.
हं.
2016मध्ये लग्न केल्याच्या नंतर दादा म्हणजे सगळं सुरळीत चालू होतं आत्तापर्यंत. म्हणजे दुसरीकडे बिझनेस करत होते ते, मग आता हळूहळू स्वतःचा बिझनेस स्टार्टअप केला आणि आत्तापर्यंत मला त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची तकलीफ झालेलीच नव्हती.
बर. बर.
लॉकडाऊनमध्ये थोडी परिस्थिती बिकट झाल्यामुळे ते मला सोडून पण गेले होते.
बर.
तर आईकडे आणलं मला आणि एक वर्ष ते तिकडंच होते.
बर.
आणि नंतर मग 2021ला परत आले ते. परत आले तेव्हापासून आम्ही एकाच ठिकाणी आणि एकाच घरमालकाकडे राहतो आजपर्यंत.
हं.
हां, मध्ये कुठलाही त्यांच्याकडून मला त्रास झाला नाही.
लग्न करून राहताय काय?
नाही नाही दादा, मी लव्ह मॅरेज केलं ना, मी मगाशी पण बोलले तुम्हाला आणि आता पण सांगते, लग्न केलं आहे मी.
अच्छा, कुठे लव्ह मॅरेज केलं?
वाळूजला भानशीचा गड आहे का मंदिर देवीचं, <coughs> तिथे लग्न केलं मी त्यांच्याशी.
बर. ह्यासाठी विचारतोय, तुमच्याकडे काही प्रूफ आहे का?
आहेत ना, फोटो वगैरे आहेत.
बर, कारण का लग्न करून कोणी पण आमिष दाखवून काय पण खोटं नाटक करून तुम्हाला काय करू जातील, त्यासाठी माझं विचारायची जबाबदारी तेवढं मी विचारतोय.
आणि
माझे जेवढे आहे माझ्याकडे जेवढे मी विचारतोय तेवढं मला सांगा प्रामाणिक.
नाही दादा, माझ्याकडे ना प्रूफ तुम्हाला.
तुम्हाला जर मदत पाहिजे असेल प्रामाणिक बोलून तुम्ही मदत मागा, ठीक आहे?
नाही दादा, दादा मी हे बघा, मी दादांना ओळखते, म्हणजे मला वाटलं की इथूनच मला मदत मिळू शकते म्हणून मी आज.
बोला बोला, पूर्ण काय झालं बोला.
हां, तर मग 2016मध्ये लग्न झाल्याच्या नंतर आम्ही सोबतच राहतो तेव्हापासून, लग्न झालं तेव्हापासून एकाच घरमालकाकडे आम्ही 5 वर्ष राहिलो. आणि ज्या घरमालकाकडे मी 5 वर्ष राहून रूम चेंज केला तो बाजूलाच केलेला आहे मी,
बर.
थोड्याच अंतरावर, एक 5 मिनिटाचा रस्ता आहे फक्त. म्हणजे ज्या घरमालकाकडे आम्ही 5 वर्षापासून राहतो ना त्याचा आणि आत्ताच्या रूमचा.
बर.
<coughs> आजपर्यंत मला कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडून त्रास झाला नाही, काही नाही. मला आत्ता कळालं 1-2 दिवसामध्ये का त्यांनी दुसरं लग्न केलं आहे म्हणून. तर मी त्यांच्या गावी गेले होते.
मग तुम्ही शिक्षण सोडून दिलं तेव्हाच का?
हो सर, मी पोलीस भरतीमध्ये पण लागले होते, पण त्यांना अलाउड नव्हतं. म्हणजे ते सतत संशय घ्यायचे आणि माझंही त्या मुलावर खूप प्रेम होतं, म्हणून मी त्याच्या शब्दाच्या बाहेर नव्हते कधीच.
पोलीस भरती झालं का तुम्ही?
हो सर, 2017ची पोलीस भरती मी पास झाली आहे गडचिरोलीला. माझ्याकडे सर्टिफिकेट वगैरे सगळं आहे.
मग का बरं गेले नाही?
ते म्हणे 9 महिने नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय.
म्हणून नाही गेले.
मग 9 महिने राहू शकत नाही तुझ्या महिने तुझ्याशिवाय, पण आता तुमच्या पायावर कोडे मारून घेतलं ना तुम्ही.
सर तेव्हा माहिती नव्हतं ना की या परिस्थिती इथपर्यंत आणून सोडेल म्हणून. म्हणजे तेव्हा मी विचारच केला नव्हता कुठल्याच गोष्टीचा.
मग आता
म्हणजे आजपर्यंत माझा एवढा विश्वास होता यांच्यावर की तुम्ही खरंच फेस टू फेस येऊन एकदा माझी सगळी चौकशी करा. मी जिथं राहते तिथं आजूबाजूच्या एरियामध्ये चौकशी करा, म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं.
बरं बरं, बोला तुम्ही, बोला पूर्ण काय झालं बोला.
हां. तर मग ना दादा, आता मला 1-2 दिवसामध्ये कळालं की त्यांनी दुसरं लग्न केलं. मी जे जे प्लसला ॲडमिटसुद्धा होते आणि माझी मागच्या वर्षी ट्रीटिंग झाल्यामुळं मला थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, म्हणून मी म्हणजे तिकडलं ट्रीटमेंट माझं चालूच आहे अजून पण. आणि त्या दिवशी मला राग सहन नाही झाला म्हणून मी थायरॉईडच्या गोळ्या वगैरे घेतल्या आणि त्यांनी मला जे जे प्लसला ॲडमिटसुद्धा केलं. मग नंतर मला असं वाटलं की आपला व्यक्ती आपल्याशी का खोटं बोलतो म्हणून मी सुगावा घेण्याचा प्रयत्न केला. तर मला एका ठिकाणावरून कळालं की त्यांनी लग्न केलं. मग मी डायरेक्ट गावामध्ये गेले त्यांच्या. मग गावामध्ये गेल्याच्यानंतर मला कळालं यांनी लग्न केले म्हणून.
बरं,
पण मी तशाही परिस्थितीत त्यांच्यासोबत राहायला तयार होते, पण ते मला ॲक्सेप्ट नाहीच म्हणत होते करायला. ते मामाची मुलगी त्यामुळं थोडंसं त्यांच्या गावाकडे पण वातावरण दूषित झालेलं आहे. नंतर मग मला तेवढ्या रात्री कोणाचाच रिस्पॉन्स नव्हता. रात्रीचा 1 वाजला होता. मी 1 वाजता नांदगाव पोलीस स्टेशनला फोन केला आणि तिथली गाडी बोलवून घेतली. मग त्या गाडीने मला रात्री 1 वाजता रिसीव्ह केला आणि पोलीस स्टेशनला आणलं. दुसऱ्या दिवशी दादा मी पोलीस स्टेशनला रात्री 1 वाजल्यापासून सकाळी संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत बसेल होते आणि सरांचा बंदोबस्त लागल्यामुळं बाकीचे सर लोक सगळे मॅनेज करण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे मला कुठल्याच प्रकारची तिथेही मदत मिळालेली नाही आहे.
आता कुठून आता बोलतोय म्हणलं तुम्ही?
काय म्हटले दादा?
कुठून बोलतोय म्हणलं तुम्ही आता?
मी आता वाशिमवरून बोलते. मी राहायला छत्रपती संभाजीनगरलाच आहे.
आता संभाजीनगर जिल्ह्यामधून बोलताय ना तुम्ही?
हो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधूनच बोलते मी.
आणि तुम्ही प्रॉपर जन्म तुमचं वाशिम जिल्हा.
नाही, माझ्या आईचं गाव आहे, पण मी इकडं राहत नाही. उगा आता परिस्थिती थोडी हे झाली म्हणून मी 1-2 दिवसासाठी रिलॅक्स होण्यासाठी आले इकडे.
कोणाकडे?
आईकडे आले.
कुठं?
वाशिम जिल्ह्यामध्ये.
तुम्ही राहताय म्हणताय इकडं संभाजीनगरला, काय बोलताय तुम्ही काय?
नाही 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 दादा, ॲक्च्युली काय आहे, मी छत्रपती संभाजीनगरलाच राहते. माझे मिस्टर आणि
बरं, तिथं तुम्ही जॉब वगैरे तिथं करता तुम्ही?
जॉब वगैरे करत नाही आहे मी. मी घरीच असते.
बरं,
माझे मिस्टर जॉब करतात. म्हणजे स्वतःचा बिझनेस, फायर फायटिंगचा बिझनेस आहे त्यांचा.
काय जॉब करता ते? बर.
आणि आता म्हणजे हे वातावरण असं झालं म्हणून मी आईकडे आले. 1-2 दिवस झाले.
बर.
हां. आता मी उद्याला परत छत्रपती संभाजीनगरला परत जाणार आहे.
बर.
हां. तर मला तिथं नांदगाव पोलीस स्टेशनला फोन केल्याच्या नंतर तिथून पण काही रिस्पॉन्स नाही मिळाला. म्हणजे रात्रीच्या 1 वाजल्यापासून बसेल होते मी तिथं पोलीस स्टेशनला.
बर.
सकाळच्या म्हणजे रात्रीच्या 7 वाजेपर्यंत. बाकीचे मला म्हणजे पोलीसवाले सगळे हेच करत होते. म्हणजे त्यांचे भाऊ गावचे पोलीस पाटील असल्यामुळं काहीच मदत मिळाली नाही मला तिथे.
बरं, तुम्हाला मुलं वगैरे?
मला मुलं वगैरे वगैरे नाही आहे दादा.
बरं, लग्नाला किती वर्ष झालं त्यांच्यासोबत तुम्ही?
8 वर्ष झाले दादा माझ्या लग्नाला.
तुमचे आई वडील काय करतात?
माझे आई वडील शेतकरीच आहेत.
शेतकरी आहेत का?
हो.
शेती किती तुम्हाला?
शेती माझ्या वडिलाकडे 1.5 एकर.
बरं, भाऊ काय करतो?
भाऊ सगळे लहान आहेत, मीच घरात मोठी आहे.
किती वय तुमचं?
माझं वय 30.
30. बहीण आहे का तुमची?
आम्ही 6 बहिणी आहेत. बहिणीचे लग्न झाले माझ्या, एक बाकी आहे.
बरं, आणि तुमचं कारस्थान? हा,
काय म्हटले दादा?
तुमचं कारस्थान हा म्हणलो.
हो.
हो का आणखीन? बरं, भाऊ काय करतात?
सॉरी दादा, पण कसे परिस्थितीने जसं वळवलं तशी वळल्या गेले मी, कारण तेव्हाची परिस्थिती माझ्या लक्षात नाही आली. म्हणजे मला खूप प्रामाणिक मुलगा भेटला असं मला वाटलं आणि त्याच्या विश्वासातच राहून आता ही परिस्थिती दाखवली त्यांनी मला.
बरं बरं
म्हणजे मान्य आहे मी चुकले म्हणून, तुम्हाला काही शिक्षा द्यायची असेल ते देऊ शकता मला, पण जेव्हा कळालं मला मी खरोखर चुकीची आहे तेव्हा माझ्या पुढं आता ऑप्शनच नाही.
बरं. 6 बहिणी घरात, भाऊ किती? 2 का?
भाऊ 3 आहेत मला, पण सगळे माझ्यापेक्षा लहान आहे. एक 12.
9 जण टोटल, म्हणजे टोटल 9 जण.
हो दादा.
कास्ट कुठली
कास्ट माझी मिस्टरांकडली आपल्या जाधव सरांची येते आणि माझ्याकडे SC आहे.
तुमची? कास्ट कुठली हो ते सांगा ताई.
माझी SC आहे, SC.
अच्छा, बरं. मिस्टराचे?
त्यांची का? त्यांची आपल्या साहेबांची ती आहे.
बरं, मला सांगा ताई, मी जातपात विचारतोय म्हणून तुम्हाला काही वेगळं वाटू देऊ नका. मी जात आणि राहिली गोष्ट ऐकून घ्या, जातपात बघून मी काम करत नसतो, मदत नाही करत असं नाही.
नाही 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 नाही, मी हां. नाही दादा, म्हणून तुमच्या प्रयत्न येण्याचा प्रयत्न केला आहे मी.
मी ऐकून घ्या, तुम्ही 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 सगळ्यात मोठी तुम्ही खरे का?
हो दादा, मान्य आहे मी केली, पण मग मला तेव्हा कळालं नाही हो.
ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून तर घ्या माझं पहिले. सगळ्यात घरात मोठी कोण आहे?
हां दादा.
मोठी कोण बहीण आहे?
काय दादा?
मोठी बहीण कोण आहे म्हणलं सगळ्या घरात?
दुसरी आहे दादा, मी 2-3 नंबरची मी.
मग तुम्ही 2017मध्ये जर भरती झाला असतो मग तुम्ही जेव्हा तुम्ही सगळ्या घरांना तुम्ही नाच ठेवले असते तुमच्यावरती. हां, आणि असे धंदे करून काय भेटतो?
हो दादा, पण मला कळालं नाही हो दादा मला तेव्हा. आता माझ्याकडून खूप मोठी चुकी झालेली आहे.
आता काय मदत पाहिजे? आता काय म्हणतो तुमचा नवरा तो?
आता माझी एवढीच इच्छा आहे दादा की त्यांनी तिकडं लग्न जरी केलेलं असलं तरी त्याही परिस्थितीत माझी राहण्याची इच्छा आहे. त्यांनी अर्धी जरी कमवली तर मी स्वतः कमवू लागेन त्याला, पण त्यांनी मला असं वाऱ्यावर सोडू नये, ॲक्सेप्ट करावं, एवढी माझी इच्छा आहे आणि एवढीच मला मदत हवी तुमच्याकडून.
नाही हो, स्वार्थाची दुनिया आहे ताई, असं नसते. तुम्ही जे बोलताय बरोबर आहे.
पण दादा आता मला एक सांगायचं, आता हे बघा मी तुम्हाला दादा बोलले हां, आता मला सांगा, ठीक आहे, सपोज मी म्हटलं नकोच हा व्यक्ती मला, माझ्या पुढच्या आयुष्याचं काय?
आता त्याचा स्वार्थ भरला ते बाजूला निघाला तो.
मला कोणाचं तरी असं तर नाही राहू शकणार मी. मग दुसऱ्या माणसासोबत आयुष्य जगल्यापेक्षा याच माणसाशी जर आयुष्य अजून 10-12 वर्ष जगले मी तर मला तेवढंच हे वाटेल, कारण मला दुसऱ्याकडे शेअरच नाही व्हायचं.
मी 8 वर्षामध्ये करिअर खराब केलं, आईवडिलांच्या डोळ्यावर आले, समाजामध्ये बदनाम झाले.
बर.
आणि यांना सोडून काय करणार आहे मग नंतर?
तुम्हाला कळायला पाहिजे ना त्यावेळेसच. हां, त्यावेळेस तुम्हाला कळायला राहिलं तर आता हे वेळ कळायला आले तुम्हाला. हां,
हो दादा, आत्ता आत्ता कळते हो दादा मला सगळं, पण प्लीज मी तुमच्या पाया पडते, एवढ्या परिस्थितीतून मला वरती काढा.
काय काय करू तुम्हाला, काय सांगा मग? मदत काय पाहिजे, मदत काय पाहिजे?
तेच ना, मला मदत एवढीच पाहिजे दादा की मला तिथं नांदायचं आहे आणि तिथं नांदण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे सगळे.
नवऱ्याचं गाव कुठं आहे?
नांदगाव चंदनपुरी.
नांदगाव चंदनपुरी,
हो दादा.
वाशिम जिल्हा का?
नाही ना, जिल्हा नाशिक, तालुका नांदगाव आणि मुक्काम पोस्ट त्यांचं चंदनपुरी येतं.
मग तो नाशिकचा तुम्ही त्यातून तुमचं कसं काय परिचय झालं?
दादा मी छत्रपती संभाजीनगरला शिकायला होते.
हां,
2000 म्हणजे मी 13लाच आले होते इकडनं. 2015मध्ये त्यांची माझी ओळख झाली. 2016ला आम्ही लग्न केलं.
छान काम केलं, स्वतःच्या पायावर कोडी मारून घेतलं.
हो दादा, पण आता लक्षात येते ना,
बरं, आता लक्ष देता बरोबर आहे. आता गेलं वेळ गेली, आता लक्ष देऊन काय फायदा?
सगळं सगळं गेलं दादा. म्हणूनच निर्णय घेतला की आता आहे तेवढे दिवस त्या माणसासोबतच जगायचं बस, कारण आता मी आयुष्यात काहीच नाही करू शकणार आहे.
आता तो त्याचं म्हणणं काय आहे?
त्याचं म्हणणं आता ते प्रेशर खाली येत आहे का काय, त्यांचं म्हणणं मला अजून कळालेलंच नाही आहे नेमकं काय आहे. म्हणजे त्या लोकांनी मला जेव्हा मी त्यांच्या गावात गेले ना तेव्हाच माझ्यासमोर आणलं होतं. त्याच्यानंतर 3 दिवस ते माझ्या समोरच आले नाही डायरेक्ट.
बरं,
हां, ना त्यांचा फोन लागत होता तिथं, ना ते फेस टू फेस आले माझ्या पुढं.
त्याचं म्हणणं काय नेमकं म्हणणं?
त्याचं म्हणणंच तर कळत नाही आहे ना दादा मला नेमकं काय आहे तर, कारण ते नाही नाही काहीच नाही.
कॉल वगैरे चालू काय त्याचं? मग कसं फोन कॉन्टॅक्ट करायचं त्याच्यासोबत? त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट कसं करायचं?
कसं मी बघते तरी आजूबाजूला कोणाचा भेटतोय का तर.
आता किती दिवस झालं कॉन्टॅक्ट नाही?
एक 4-5 दिवस झाले दादा, 5 दिवस झाले असतील.
4-5 दिवसाच्या पूर्वी कुठं कुठं भेट झाली तुमची?
घरी आले होते ते का माझ्या घरी, म्हणजे आमच्या घरी आले होते. आम्ही जिथं
म्हणजे तुम्ही रूम करून राहताच कुठं?
हो हो, रूम करूनच राहते मी छत्रपती संभाजीनगरला.
दोघं पण?
हो हो, दोघं पण, ते पण माझ्यासोबतच असतात. आणि ते गावी गेले, मग गावी गेल्याच्या नंतर मी त्यांच्यासोबत तिकडं त्यांच्या पाठीमागून गावी गेले. त्यांचे भाऊ गावातले सरपंच हे सगळे मला सोडायला आले होते. मग ते म्हणे आता छत्रपती संभाजीनगरला दूर होतं म्हणे, म्हणून ते पानसरीला रूम घेऊन राहिले माझ्यासोबत.
बर.
दुसऱ्या दिवशी त्यांनी मला कन्नड गाडीत बसून दिलं, मी घरी आले. पण मला या गोष्टी कन्फर्म करायच्या होत्या म्हणून मी परत रिटर्न गेले त्यांच्या गावी.
आता त्यांचा नंबर तुम्ही काय करा, नंबर काढा. पूर्ण नाव काय सांगा तुमच्या नवऱ्याचं?
रमेश विष्णू भिडे.
अच्छा, बरं ठीक आहे. मग त्याच्या आता दुसरी बायको त्याने जे तुम्ही पहिले म्हणता दुसरी बायको संमत केली का तुम्हाला?
सहमत का नाही करणार सर? आता मी आधी लग्न केलं आहे ना त्यांच्यासोबत.
बर
मी आधी लग्न केलं, त्यांनी माझं लग्न 2016मध्ये झालेलं आहे, त्यांचं लग्न 2022ला झालेलं आहे.
बर.
त्यांना मुलं?
त्यांना मुलं 2 आहेत. आता एक मला वाटतं 15 दिवसाचं आहे आणि एक 2 वर्षाचं आहे.
मग तुम्ही 8 वर्ष राहून तुम्ही तुम्हाला कसं काय नाही?
मला होतं ना, मला होतं, पण थोडी परिस्थिती नाजूक असल्यामुळं ते म्हणे नको आता सध्या, म्हणून मी जे जे प्लसला ॲडमिटसुद्धा होते आत्ता.
मग बरं, मग त्यांना नको म्हणला का?
क्रिटिंग केल्याच्या नंतर जे जे प्लसला ॲडमिट होते. एक 25-26 तारखेची गोष्ट आहे.
मग त्यावेळेसच करून घ्यायचं ताई, तुम्ही मुलं बाळाचा विचार करून टाकायचं. तुम्ही असं
दादा, तर मी एवढं करिअर सोडलं त्या मुलासाठी, त्या मुलाच्या शब्दाच्या बाहेर नव्हती मी आजपर्यंत.
ठीक आहे ताई, तुम्ही काय करा, त्यांचा नंबर काढा आणि मला कॉल करा. मी माझ्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्ही सहकार्य करेन. ठीक आहे.
ठीक आहे दादा, प्लीज मला कळेल का आपण कुठून बोलताय तर?
मी तुळजापूर तालुक्यामधून बोलतो. नंबर कुठून घेतला तुम्ही?
मी याला सर्च केला होता आपल्या भाऊंच्या ग्रुपला.
यूट्यूबला.
हो
चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही. ओके.
दादा, पण मग माझ्यासाठी तुम्ही इकडे नाही येऊ शकणार का?
नाही, मी डायरेक्ट फोनवरतीच मदत करत असतो ताई.
ठीक आहे दादा, चालेल.
डायरेक्ट फोनवरतीच तुम्ही कॉल रेकॉर्डिंग ऐकलं असेल ना, डायरेक्ट फोनवरतीच मदत करत असतो.
ठीक आहे दादा, चालेल.
नंबर काढा तुम्ही, मी बोलतो तुमच्या नवऱ्याला बरोबर समजून सांगून. ठीक आहे.
ठीक आहे दादा, चालेल.
हो.